रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नेते राजूभाई साबळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नमस्कार मित्रांनो, एस एस इंडिया न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षात कार्यकर्त्यांचा प्रवेश. दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक शासकीय सुभेदारी विश्रामगृह येथे पक्षप्रमुख लोकनेते राजूभाई साबळे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी जनतेच्या महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा करण्यात आली. तसेच पक्षाच्या संघटनात्मक बांधणी, लोकहितासाठी आंदोलने, विभागीय पातळीवर मेळावे आदी विषयावर महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. यावेळी पक्षाच्या संभाजीनगर प्रभारी जिल्हा अध्यक्ष म्हणून जयनाथ बोर्डे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच शेख झहीरभाई यांनी आपल्या समर्थकासह पक्षात प्रवेश केला. यावेळी राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश थिट्टे, राज्य सचिव सुरेश नाना शिनगारे, मराठवाडा उपाध्यक्ष सुनील खरात, युवा शहराध्यक्ष अर्शद लखपती, हन्नू नाना, प्रकाश घोरपडे, राजू उजगिरे, गणेश गौरये, शाहिद लखपती यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रवेश कार्यकर्त्यांमध्ये सईद अन्सार, अमजिद खान, फैज गंगापूरकर, सईद रऊफ, अजीम शेख, अन्सारभाई, कलीम खान.